काय भाग्याची गोष्ट. विजेत्यांचं अभिनंदन. चतुर्थ क्रमांक क्रिशा, पहिली ते दुसरी गट. एरे महाले. मुलांनी मिळवले ही आयुष्याची या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचा विजेता आहे. विद्यार्थी आज मराठीमध्ये आपले यश मिळवता होता रुपये दोनशे एकावन्न. वक्त को मरहम बनाना सीखो, ती वेळ साधली या सर्वांनी आणि वेळेचा पुढे यायचे. या स्पर्धेचा चतुर्थ क्रमांक आहे स्वस्तिका. पाठीमागे विनंती असेल श्रेया नितीन भोर. द्वितीय क्रमांक मिळाला यशराज हेगडे. आणि एक बक्षीस राहिलं होतं लांगी या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाची विजेती आणि या स्पर्धेचा तृतीय क्रमांक आणि या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचा विजेता आहे अनिकेत वडारे. विजेता जुन्नर नगर वाचनालय स्वराज्य मित्र मंडळ. तिलाही आपण उत्तेजनाचा क्रमांक या ठिकाणी देतोय. मी मनस्वीच्या पालकांना विनंती करतो.
आठवी ते दहावी गटामध्ये ऋतुजा जैदीचा प्रथम क्रमांक आला आहे, याबद्दल तुझं मनपूर्वक अभिनंदन. अ, या स्पर्धेबाबत काय सांगशील?
अ, ही स्पर्धा एक अ, चांगली म्हणजे अ, मुलांना अ, प्रोत्साहन देणारी आहे. तर इ- इथून म्हणजे जी मुलं जातात ते आत्ता मगाशी त्या काकांनी सांगितलं, जी मुलं इथून जातात ती चांगले अ, वक्ते झालेले आहेत आणि खरंच खूप भारी वाटलं.
अ, तयारी कशी केली होती स्पर्धेची तू?
मी अ, पुस्तकं वाचलेली आणि अ, सगळ्या टीचर्सचं मी अ, हे घेतलेलं, ओपिनियन घेतलेलं, अ, कसं बोलायचं ते, मग त्याच्यावरून त्यांना त्यांच्यावरून हे केलं. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं मी तानाजी बोराडे सर यांचं पण थोडंसं मार्गदर्शन घेतलेलं आहे याच्यामध्ये.
याआधी तू कोणकोणत्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केलं होतं?
मी अ, चार वर्ष झाले इथे ट्राय केलेलं आहे आणि धामणीच्या सुद्धा तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये मी ट्राय केलेलं आहे. तर मी अम, मागच्या वर्षी फायनलमध्ये आलेले, पण तिथे अ, थोडीशी कमी पडले.
पुढच्या वर्षी स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करणार का?
हो, नक्कीच.
सुफिया इस्माईल नायकवडी.
उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी आणि मानाची समजली जाणारी वक्तृत्व स्पर्धेत आपण प्रथम क्रमांक मिळवला आहे, याबद्दल काय सांगशाल?
खरं तर ही स्पर्धा म्हणजे आमचा एक वक्तृत्वाचा ग्रुप आहे, त्याच्यावरती पाम्पलेट पाहिलं होतं आणि लक्षात आलं की एखाद्या स्पर्धेमध्ये म्हणजे एखादी वाचनालयाची स्पर्धा ही, आणि मग वाटलं की स्पर्धा ही पैशांसाठी नाही आहे, परंतु आपल्या विचारांची आणि वाचनालय भरवते, म्हणजे ग्रंथात स्पर्धा आहे ना, म्हणून असं वाटलं की एक वेळ करायला काय हरकत आहे. हॅलो.
प्रथमतः बाळा, तुझं खूप खूप अभिनंदन. अ, तुला कितवं बक्षीस भेटलं आहे?
हा तिसरा.
तिसरा आहे का? याआधी तू कोणकोणत्या स्पर्धा केल्या आहेत?
भरपूर केल्या आहेत.
अ, हिला स्पर्धेची आवड कशी लागली?
ॲक्च्युली ही लहानपणापासून बोलकी आहे. कुठं समजा आपण बाहेर गेलं तर ब- अनेक प्रश्न विचारायची. त्यामुळं हे तिसरा वर्ष आहे तिला. सलग तिसऱ्या वर्षामध्ये आम्ही याला स्पर्धेमध्ये भाग घ्यायला लावलं आणि तिसऱ्या वर्षी हि- हिला स्पर्धेमध्ये बक्षीस मिळालं आहे.
प्रथमतः श्रेया, तुझं खूप खूप अभिनंदन. या स्पर्धेची तू तयारी कशी केली होती?
खरं तर जेव्हा मला ह्या स्पर्धेविषयी समजलं तेव्हा सगळ्यात मोठा प्रश्न हा पडला होता की विषय कोणता घ्यावा. तर मग त्यातून जातीनिहाय मला असं वाटलं की जात ही खूप म्हणजे आत्तापर्यंत त्याच्यावर अनेकदा वाद निर्माण होतात आणि जातीनिहाय आरक्षण याच्या खूप जण असे विरोधात असतात आणि काही जण जे जातीत आहे ती बोलतात की असावी. म्हणून मग मला असं वाटलं की हा विषय घ्यावा आणि याची तयारी मी गेले दहा बारा दिवस करते. त्याच्यावर मला माझे शिक्षक लक्ष्मण दातखिळे सर यांनीसुद्धा खूप मदत केली. त्याच्यामुळे माझं जे यश आहे खरं तर त्याच्यात नव्वद टक्के हिस्सा हा त्यांचाच आहे. मी फक्त पाठांतर करून आणि तो विषय समजून इथं मांडलं. खरं तर त्याबद्दल त्यांचं खूप धन्यवाद.
याआधी तू अनेक वक्तृत्व स्पर्धा केल्या का? ही प्रथम अ, स्पर्धा केलेली तू?
नाही, मी याच्या आधी अनेकदा वक्तृत्व स्पर्धा केल्या आहेत, परंतु मला असं वाटतं की ही काहीतरी वेगळीच होती, कारण याच्यात प्रत्येक विद्यार्थ्याचा उत्साह हा वेगळा वेगळा म्हणजे स्पर्धांपेक्षा हा थोडा तरी जास्तच होता आणि ही माझी म्हणजे माझी पहिलीच ट्रॉफी, त्याच्यामुळे मला खूप छान वाटतंय.
Thank you. अकरावी बारावीच्या गटामध्ये प्राचीने प्रथम क्रमांक मिळवला आहे. प्राची, याबद्दल काय सांगशील?
खरं तर माझं या स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे. मी मागील वर्षी या स्पर्धेत भाग घेतला होता. मी सकाळी आले, मी मला ही ट्रॉफी दिसली आणि मी म्हटलं की आज ही ट्रॉफी घेतल्याशिवाय आपण घरीच जायचं नाही आणि ही ट्रॉफी मी मिळवली. मला खूप आनंद होतो आहे. खरं तर या ट्रॉफी मागे माझी का भरपूर वर्षांची मेहनत आहे, कारण मी पहिलीपासून या क्षेत्रात म्हणजे भाषणात माझी आवड आहे. मला खूप आवडतं भाषण करायला. भाषण करता करता मला अभ्यासही करायला खूप आवडतं. त्याचबरोबर नाही का म्हणजे प्रश्न विचारायलाही तुमच्यासारखे मला खूप आवडतात. मला खूप आनंद होतो आहे की मला ही ट्रॉफी मिळाली. खरं तर गेल्या सहा सात दिवसांपासून मी खूप प्रॅक्टिस केली आणि त्या प्रॅक्टिसचं काहीतरी चीज झालं, याबद्दल मला खूप आनंद होतो. Thank you madam.
पाहिलं तर सर हे खूप मोठे व्याख्याते आहेत आणि आज त्यांच्या मुलाने प्रथम क्रमांक मिळवला आहे. सर, काय सांगशाल?
मला आनंद वाटतोय की एकेकाळी काही वर्षांपूर्वी, म्हणजे मी ज्यावेळी महाविद्यालयीन स्पर्धा करत होतो त्यावेळी ती स्पर्धा ही जुन्नर नगर वाचनालयाची स्पर्धा मी खुल्या गटातनं प्रथम क्रमांकानं जिंकली होती आणि आज माझ्या मुलानं पहिल्या गटात, इयत्ता पहिली दुसरीच्या गटातही ती स्पर्धा पहिल्या क्रमांकानं जिंकली, याचा आनंद हो वाटतोय.
अ, स्पर्धेची तयारी तुम्ही स्वतः करून घेतली का शिक्षकांनी सपोर्ट केलं होतं?
मी स्पर्धेचं त्याच्यासाठीचं भाषण स्क्रिप्ट मी लिहिलं, त्याच्यानंतर त्याची घरी तयारी त्याच्या आईने करून घेतली आणि शिक्षकांनी देखील शाळेमध्ये चांगली प्रॅक्टिस घेतली. मग अशी आपण सांगितलं तसं वक्तृत्व स्पर्धा किंवा वक्तृत्व हे करिअर होऊ शकतं किंवा बोलण्याच्या स्किलबद्दल अनेक करिअर या ठिकाणी आहे. जुन्नर नगर वाचनालयाच्या स्पर्धेत आज अनेक चांगले चांगले स्पर्धक सहभागी झालेले होते आणि की विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून आत्ताच्या ज्वलंत वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करावा, त्यानिमित्ताने अभ्यास करण्याची एक सवय लागते, विचार आणि अभ्यास करण्याची सवय लागते, ती पुढं जीवनात यशस्वी होण्यासाठी निश्चित उपयोगी पडते. वक्तृत्वानंच आमच्यासारख्या अनेक शिक्षक व्याख्यात्यांनाही घडवले.
माझ्यासोबत अनिकेत आहे, त्यांनी आज या वक्तृत्व स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवला आहे. सर, तुम्ही कशी तयारी केली होती?
मी आधी मुद्दे काढले, मग नंतर क कृत्रिम बुद्धिमत्तेच्या तंत्रज्ञानाची आवश्यकता म्हणत असताना वास्तवामध्ये त्या गोष्टी पडताळून पाहिल्यात, या गोष्टींची खरंच आवश्यकता आहे का, आणि मग नंतर या स सगळ्या मुद्दे काढले, त्यानंतर मला त्या विषयाबद्दल काय वाटलं ते नंतर माझ्या विषयाचा तो आशय ठरवला आणि त्या पद्धतीने तयारी केली. खरं तर बारा मिनटं बोलायचं होतं तर मी चौदा मिनटं बोलण्याची प्रॅक्टिस केली. म्हणजे वेळेवर जर कदाचित मुद्दे विसरलो तर मग नंतरचे दुसरे मुद्दे येऊ शकतात. जुन्या वक्त्यांच्या जुन्या स्क्रिप्ट कॉपी करत बसण्यापेक्षा, त्या मांडत बसण्यापेक्षा नवं काहीतरी स्पर्धेमध्ये निर्माण करता येतं का, आपलं काहीतरी मत आहे स्वतःचं वैयक्तिक, त्या वैयक्तिक मताला विकता येतं का, किंवा मग त्या वैयक्तिक मताला लोकांना पटवून देता येतं का, किंवा चांगल्या गोष्टी सांगता येतात का, या गोष्टीसाठी प्रयत्न करायला पाहिजे.
वक्तृत्व अ, जी आहे स्पर्धा, यातून तुम्हाला वाटतं की करिअर होऊ शकतं?
वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून करणे करिअर होऊ शकतं, परंतु या ठिकाणी सिक्युरिटी नाही कुठल्याच गोष्टींची. व्याख्यानांच्या माध्यमातून फ्रीलान्सिंगसारखे तुम्ही पैसे कमवू शकतात, परंतु मग एक सेक्युअर इन्कम म्हणून नाही पाहू शकत त्या गोष्टींकडे.
आज आपल्यासोबत सत्यवान सहाणे हे खूप मोठे व्याख्याते आहेत, खूप मोठे मोठे इव्हेंट होस्ट करतात आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. अ, सर, तुम्ही तरुणांना काय सल्ला देशाल?
तरुणांना हाच सल्ला देईल की असं म्हटलं जातं, वक्ता दस सहस्रेषु, दहा हजारामध्ये एक वक्ता असतो. सगळ्यात महत्त्वाचं कौशल्य म्हणजे बोलणं, वक्तृत्व हे आहे. जर तुम्ही इंटरव्ह्यूला गेला तर पहिलाच प्रश्न विचारला जातो, tell me about something yourself, तुमच्याविषयी दोन मिनटं माहिती सांगा. जर तुम्हाला व्यक्त होता येत नसेल तर त्याला काय अर्थ राहत नाही. म्हणून आयुष्यात जर तुम्हाला पुढं जायचं असेल तर कमीत कमी या कॉलेजच्या जीवनामध्ये, शालेय जीवनामध्ये तुम्ही वक्तृत्व स्पर्धा करा, बोलायला शिका, विविध कौशल्य शिका. त्याच्या माध्यमातून तुम्ही निश्चितपणे एका शिखरावरती ज्या क्षेत्रात करिअर करायचे त्या क्षेत्रामध्ये जाऊ शकता. ही स्पर्धा खरं तर दोन हजार चौदा साली मी जिंकलेली आहे.
आणि या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की पाच विषय असतात आणि स्थानिक म्हणजे अगदी ज्युनियर के जीपासून तर ओपन गटापर्यंत कॉलेजचे विद्यार्थी वगैरे सहभागी होतात. अतिशय छान पद्धतीने स्पर्धा होती, आयोजन नियोजन छान होतं. आयोजकांचं धन्यवाद व्यक्त करतो.
जुन्नर नगर वाचनालय जुन्नर व स्वराज्य मित्र मंडळ जुन्नर यांच्या वतीने मोठी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा जुन्नर या ठिकाणी आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचे हे सदोतीसावे वर्ष आहे. ही स्पर्धा कशी पार पडली, या स्पर्धेचं नियोजन कसं केलं गेलं, याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत अ, मपा काजळे सर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. पाहूयात सर, काय सांगशाल?
छत्रपती शिवरायांच्या जन्मानं पावन झालेली शिवजन्मभूमी आहे. गेली सदोतीस वर्ष जुन्नर नगर वाचनालयाचे सर्व पदाधिकारी, स्वराज्य मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी एकत्रित येऊन ही स्पर्धा चालू ठेवलेली आहे. खरा उद्देश जो आहे की कार्यकर्त्यांमध्ये वक्ता दशसहस्रेषु या वक्त युक्तीप्रमाणे की कार्यकर्ता निर्माण झाला पाहिजे, त्याला भाषण शैली आली पाहिजे, वक्त्याच्या माध्यमातून समाजात असलेले सर्व विषय जे आहे त्यांनी मांडले पाहिजे. कारण समाजामध्ये विषय मांडणी केल्याशिवाय समाजाचं प्रबोधन होत नाही. ही वस्तुस्थिती सत्य पकडून गेली सदोतीस वर्ष ही स्पर्धा आम्ही सातत्यानं चालू ठेवलेली आहे. आजचं हे सदोतीस वर्ष यामध्ये दोनशे ब्याण्णव स्पर्धकांनी आज या ठिकाणी भाग घेतला आणि भाग घेत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी वक्ते आलेले आहेत. त्याच्यातल्या स पस्तीस जणांना फक्त बक्षिसं मिळालेली जरी असली तरी उर्वरित वक्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं यामध्ये सहभाग घेऊन अतिशय चांगले विषयावर त्यांनी मांडणी केलेली आहे. हे विषय मांडणी करत असताना काही स्पर्धक तर अतिशय फार घामाजून जाऊन एक एक विषय मांडत होते. सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता तो आज ऑपरेशन सिंदूर या विषयावर अनेक वक्त्यांनी मांडणी केली आणि आम्ही जेवढे विषय या ठिकाणी दिले होते त्या सर्व विषयांना वक्त्यांनी हात घालून या ठिकाणी चांगली मांडणी करून हा विषय या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून मांडलेला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की ही स्पर्धा जी आहे ही सातत्यानं पुढं चालू राहणार आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक निवेदक निर्माण झाले, या स्पर्धेच्या मान्य माध्यमातून अनेक वक्ते निर्माण झाले, या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक परीक्षक निर्माण झालेले आहेत की जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक विषयांवर स्वतः निवेदनं तयार करून वक्ते म्हणून भाग घेऊन आणि या वक्त्याच्या माध्यमातून त्यांचा अभ्यास होऊन अनेक पदांवर काम करत आहे. ही खऱ्या अर्थानं स्वराज्य मित्रमंडळ असेल, जुन्नर नगर वाचनालय असेल, यांची जमेची बाजू आहे. ही स्पर्धा चालू करत असताना त्यावेळेस सदोतीस वर्षापूर्वी जी स्फूर्ती आम्हाला मिळालेली आहे ती खऱ्या अर्थानं महत्त्वाची आहे. त्या स्फूर्तीच्या माध्यमातून आज ही सातत्यानं सदोतीसवं वर्ष आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व वक्ते या ठिकाणी अतिशय चांगली बाजू मांडत आहेत. वर्षभरामध्ये घडत असलेल्या सर्व घडामोडींवर आधारित या ठिकाणी विषय स्वराज्य मात्र मित्रमंडळाच्या माध्यमातून दिले जातात आणि त्याची अत्यंत सुरेख मांडणी या ठिकाणी वक्ते येऊन करत असतात आणि महिनाभर आम्ही त्यांना <clears throat> हे सर्व अभ्यास करण्याच्या दृष्टीनं त्यांच्यासाठी विषय उपलब्ध करून देत असतो. गेली महिनाभर वाचनालय असेल, स्वराज्य मित्रमंडळाचे कार्यकर्ते असतील, हे सर्व मेहनत करत असतात. आज खऱ्या अर्थानं ही स्पर्धा या ठिकाणी दुबईहून एक वक्ता एक वक्ता आला आणि त्यांनी मांडणी केली, हे स्पर्धेचं यश आहे. आणि विशेष म्हणजे त्याला इंग्लिश येत होतं, परंतु मराठीतून त्यांनी या ठिकाणी स्पर्धेची मांडणी करून या ठिकाणी या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. असेच परंपरा आम्ही ही पुढं चालू ठेवणार आहोत आणि आपणही सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हावं. या सहभागामध्ये अनेकांनी म्हणजे पत्रकार असतील, जुन्नर पोलीस स्टेशन असेल, अनेकांचे याला हात लागलेले आहेत, त्यामुळे ही स्पर्धा ही यशस्वी झालेली आहे.